आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांना शोधण्यासाठी भारतानं केलेल्या कोणत्याही कारवाईला ब्रिटनचे खासदार बॉब ब्लॅकमन यांनी पाठिंबा दिलाय. या हल्ल्यात मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी लंडनमध्ये भारतीय उच्चायुक्तालयात आयोजित केलेल्या शोकसभेत ते बोलत होते. पाकिस्तानमध्ये असलेल्या दहशतवादी तळांना नष्ट करण्यासाठी केलेल्या कोणत्याही लष्करी कारवाईत ब्रिटनमधले सर्व राजकीय पक्ष भारत सरकारसोबत एकजुटीनं उभे राहतील, अशी आशाही ब्लॅकमन यांनी व्यक्त केली. गेल्या फेब्रुवारी महिन्यात कर्मचारी राज्य विमा अंतर्गत 15,43,000 नवीन कर्मचाऱ्यांनी नोंदणी केली आहे. केंद्रीय कामगार मंत्रालयानं आज ही माहिती प्रसिद्ध केली. यापैकी 7,36,000 कर्मचारी 25 वर्षांपेक्षा कमी वयोगटातले आहे. गेल्या फेब्रुवारीत 23,000हून अधिक नवीन आस्थापना या योजनेअंतर्गत विमा कवचाच्या परिघात आल्या आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल कुठलेही अवमानकारक वक्तव्य करू नका, अशी ताकीद सर्वोच्च न्यायालयानं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना दिली आहे. नोव्हेंबर 2022मध्ये भारत जोडो यात्रेदरम्यान अकोल्यात झालेल्या सभेत त्यांनी सावरकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यासंदर्भात न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि मनमोहन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. यापुढे स्वातंत्र्य सैनिकांबद्दल अशा प्रकारची वक्तव्य केली तर न्यायालय स्वतःहून कारवाई करेल, असा इशाराही खंडपीठानं दिला आहे. नागपूर इथल्या वायुसेना नगर इथे हवाई दल संग्रहालयाचं उद्घाटन आज Air Officer Commanding in Chief Maintenance Command Air Marshal Vijay Kumar Garg यांच्या हस्ते करण्यात आलं. हवाई दल संग्रहालयात भारतीय लष्करी विमान वाहतुकीसंबंधित विविध वस्तूंचा समृद्ध संग्रह आहे आणि भारतीय हवाई दलाचा इतिहास देखील प्रदर्शित करण्यात आला आहे. मंगळवार आणि शासकीय सुट्टी वगळता सर्व दिवशी हे संग्रहालय सकाळी 10 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 4 ते 6 या वेळेत जनतेसाठी खुले असेल. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना मानहानी प्रकरणी दिल्ली पोलिसांनी आज दिल्लीच्या निजामुद्दीन भागातून अटक केली. न्यायालयानं दिलेल्या आदेशाचं पालन न केल्यामुळे दिल्लीतल्या एका न्यायालयानं 2 दिवसांपूर्वी त्यांच्या नावे अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं होतं. त्यानंतर आज त्यांना अटक झाली आणि दिल्लीतल्या साकेत न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.